तर आपले हे मस्त असे मी कापून स्वच्छ धुवून घेतलंय दोन पाण्यात. आता आपण तव्यावर तेल टाकू, त्याच्यानंतर थोडंसं जिरं आणि हे आपण जे वाटण केलेलं आहे ते घालू. मस्त असं परतून घेऊया. तर असे दोन मिनटं परतून घेऊ. झाकण ठेवते. तर आता हे आपण काढूया, शिजले लगेच. आणि आता आपण त्याच्यावर मसाले घालू. चवीपुरता मीठ, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट, हळद, हा घरचा मसाला. तर आता आपली ही मस्त अशी झालेली आहे, काढून घेते मी. तांदळाची भाकरीसाठी आपण एक वाटी पाणी घेतोय. आता आपण थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं. पाणी बॉईल होऊ द्या. तर आता आपला बा-, पाणी बॉईल झालेला आहे. मी त्याच्यात तांदळाचं पीठ घालते. एक वाटी जर पाणी असेल तर एक वाटीच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. मस्त असं उकड काढून घेऊ. तर आता आपली हे उकड झालेली आहे, मस्त काढून घेते. तर आता मस्त हे थंड झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेऊया त्याला. तर आपलं हे मस्त असं मळून झालेलं आहे गोळा. आता भाकरी थापू. तर आता मस्त अशी थापून घेऊ. तर आपली ही मस्त अशी रोटी झालेली आहे, हे बघा. तर आता ही पलटी करून घेऊ आपण. तर आता ही आपली मस्त अशी झालेली आहे भाकरी. तर आता आपण चपाती बनवतोय. मीठ टाकूया, थोडंसं तेल, पाणी टाकून मिक्स करून घेऊ. तर आता आपली ही मस्त असं पीठ मळून झालेलं आहे. दहा मिनिटं आपण असं ठेवून देऊया.
मस्त अशी चपाती भाजून घेऊ दोन्ही साईडनं, तेल भरपूर. तर आता आपल्या ह्या चपात्या झालेल्या आहेत मस्त अशा छानपैकी.